प्रश्न तुमचे उत्तर आमचे अचूक निर्भीड आणि सडेतोड लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक नाही आज बऱ्याचशा येवलकरच्या नागरिकांना नोटिसा बजावण्यात आलेल्या त्या काही चुकीच्या पद्धतीच्या नोटीसा बजावण्यात आलेल्या प्रत्येक होणाऱ्या भावी नगरसेवकांनी आपल्या अॅडजस्टमेंट प्रमाणे त्या प्रभागात नावं टाकण्यात ना आलेले उदाहरणार्थ द्यायचं म्हटलं तर आमच्या त्या नागपूर इथं आत्ता आलेलं आहे त्यांचं मतदान हे बारा बारा वार्डात आहे पण त्यांचं तीनमध्ये तीन तीन टाकण्यात आलं म्हणजे याचा अर्थ नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी हे काम कोणाच्या दबावास तो केलं कशा पद्धतीने केलं आणि असं जर चुकीचं काम होणार असेल तर लोकांना येवला नगरपालिका न्याय कसा देऊ शकते म्हणून आमची विनंती आहे प्रशासनाला कोणत्याही प्रकारचा नागरिकावर अन्याय होणार नाही आणि नागरिकांना जेवढं सहकार्य करता येईल आणि येवला नगरपालिकेचा कारभार आणि येवला नगरपालिकेचं सर्व निवडणुकीचं कामकाज सुरळीत चालण्यासाठी प्रशासनी कोणत्या प्रकारचा भेदभाव न करता प्रामाणिकपणे हे इलेक्शन पार पाडावा आणि यादीमध्ये एवढा मोठा घोळ झालेला आहे तो घोळ लवकरात लवकर त्यांनी चेक करून प्रत्येक नागरिकांनी केलेला अर्ज याचा समाधान करण्याचं काम प्रांत अधिकारी आणि येवला नगरपालिकेचे सीओ